भारतीय बुद्धिबळपटू आणि महाराष्ट्राची कन्या दिव्या देशमुख हिने जॉर्जिया येथे पार पडलेल्या FIDE महिला बुद्धिबळ विश्वचषक 2025 स्पर्धेचे विजेतेपद पटकावत अभिमानास्पद कामगिरी केली आहे. दिव्याने विजेतेपदच नव्हे तर ग्रँडमास्टर नॉर्मही मिळवला आहे. यासाठी दिव्याचे खूप खूप अभिनंदन. या स्पर्धेच्या अंतिम फेरीत भारतीय अनुभवी बुद्धिबळपटू कोनेरू हम्पीसारख्या दिग्गज खेळाडूचा पराभव करत दिव्याने हा बहुमान मिळवला आहे. या लढतीत क्लासिकल डाव अनिर्णित ठरले असतानाही रॅपिड टायब्रेकमध्ये दिव्याने अत्यंत आक्रमक आणि निर्धारपूर्वक खेळ करत विजय आपल्या बाजूने वळवला. या यशामुळे दिव्या देशमुख ही महिला बुद्धिबळ विश्वचषक जिंकणारी पहिली भारतीय महिला खेळाडू ठरली आहे. या विश्वचषक स्पर्धेत दिव्याने अनेक दिग्गज खेळाडूंना पराभूत करत आपल्या उत्कृष्ट खेळाचे उत्तम सादरीकरण केले. या अभूतपूर्व यशाबद्दल दिव्याचे पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन आणि पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.